नमस्कार मित्रांनो, मी doctor Sachin Kadam, consultant cancer surgeon. मी ऑस्कर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, कासारवडवली, ठाणे येथे अटॅच आहे. आजचा जो टॉपिक आहे तो आहे वर्ल्ड ओव्हॅरियन कॅन्सर डे. दरवर्षी आठ मे हा वर्ल्ड ओव्हॅरियन कॅन्सर डे म्हणून साजरा केला जातो, कारण इंडियामध्ये पण ओव्हॅरियन कॅन्सरचे केसेस हे वाढत चालले आहेत. आमची डेडिकेटेड टीम आहे, ऑस्कर हॉस्पिटलला अटॅच आहे. जर तुम्हाला काही ओव्हॅरियन कॅन्सरची लक्षणे असतील, जी लक्षणे महिलांना त्यांच्या पाळीच्या वेळेस असतात, त्याचप्रमाणे इनिशियल स्टेजला ही लक्षणे आढळून येतात, जसं की थकवा जाणवणे, पाठीमध्ये थोडाफार वेदना जाणवणे, ओटीपोटामध्ये पेन होणे, वेट लॉस होणे, लॉस ऑफ अपेटाईट, असे काही लक्षणं असतात जे की नॉन स्पेसिफिक आहेत. पण हीच लक्षणे जर तीन चार आठवड्यापेक्षा जास्त पर्सिस्टंट राहत असतील तर तुम्हाला ऑन्कोलॉजिस्टला कन्सल्ट करावे लागेल. इथे आमची डेडिकेटेड टीम आहे. हा महिना आम्ही वर्ल्ड ओव्हॅरियन कॅन्सर डे आणि ओव्हॅरियन मंथ म्हणून साजरा करत आहोत. तर तुम्ही येऊ शकता, तुमचे नियर बाय मित्र, कोणी रिलेटिव्ज असतील तर इथे आणू शकता. आमच्याकडून जेवढं चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देता येईल आम्ही त्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.